घेतला. अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि शेतकऱ्यांना तर शेती करणाऱ्या वीज बिलाचं माफ केलंय, परंतु जे सर्वसामान्य ग्राहक आहेत त्यांना आता जे बिल येतं त्यामध्ये तीस टक्के बिलामध्ये सूट देण्याचा निर्णय देखील आपण घेतला. हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. कारण अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार, त्यांचं काम बघा. मगाशी रावसाहेब दानवे यांनी सांगितलं आणि भुमरे मामांनी पण सांगितलं, त्यांचे अडीच वर्ष काम आणि आपलं सव्वा दोन वर्षाचं काम. होऊन जाऊ द्या फैसला, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. आणि म्हणून या ठिकाणी हे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण आलोय. बाळासाहेबांचं स्वप्न होतं या औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर करायचं. भावानो बहिणींनो, ते करण्याचं धाडस आणि काम महायुती सरकारने केलं याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून रयतेचं राज्य शिवरायांनी चालवलं, कारभार केला. रयतेचं राज्य म्हणजे काय? कॉमन मॅनचं राज्य. मी देखील सीएम म्हणजे स्वतःला कॉमन मॅन समजतो आणि आपल्याला या कॉमन मॅनला आता सुपरमॅन बनवायचं आहे तुम्हाला, माझ्या रयतेला, राज्यातल्या कार्य मतदारांना. आणि त्यासाठी पुन्हा महायुतीचंच राज्य आलं पाहिजे, बरोबर आहे ना? तुमच्या माझ्या लाडक्या बहिणींनी या मतदारसंघात एक लाख सहा हजार फॉर्म भरले. आता मला सांगा, एक लाख तुमचे आणि आमच्या भाऊजींचे एक लाख, दोन लाख मतं मिळाली की समोरच्याचं डिपॉझिट गुल झालं. आणि एक लाख माझ्या बहिणींना देणारा हा भाऊ आज तुमच्या समोर आहे. तुम्ही इतर लोक येतील, आम्ही तीन हजार देऊ, चार हजार देऊ, ते देणारे नाही, ते घेणारे आहे. हे सरकार देणार आहे.
ही देना बँक आहे. आम्ही एक दोन नाही तर पाच हप्ते आमच्या बहिणींच्या खात्यात जमा केले आणि महाविकास आघाडी हे हप्ते घेणार सरकार, हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार आपण पाहिलंय. आणि आता हे सरकार तुमचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, गोर गरिबांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, माझ्या वारकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, माता भगिनींचं आहे, लाडक्या बहिणींचं आहे. तुम्हाला हे पण सांगतो की मुलींचं शिक्षण मोफत झालं पाहिजे. डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं, कुठून पैसे आणणार? एका मुलीने आत्महत्या केली. मी लगेच निर्णय घेतला की राज्यातल्या मुलींना डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं असेल तर सगळा खर्च सरकार उचलणार, त्यांची फी पूर्ण माफ करून टाकली. वयोश्री योजना आपण केली. वयोश्री योजनेमध्ये तीन हजार रुपये डायरेक्ट ज्येष्ठांच्या खात्यात डीबीटी आपण चालू केले. मला माहित आहे त्याच्या रकमेत आणखी पैसे वाढवले पाहिजे. नवीन आपलं आलेलं सरकार ते नक्की केल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आपण केली. कुणालाही आपल्याला तीर्थदर्शन करायचं असेल तर त्याचा सर्व खर्च सरकार करणार, हे देखील आपण निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार म्हणून आज आपण अनेक निर्णय घेतले. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, माझ्या कन्नडच्या या बहिणीच्या हातात मी धनुष्यबाण दिलेला आहे. आणि हा संभाजीनगर कन्नड हा आपला बालेकिल्ला आहे. मी सांगतो, या ठिकाणी पंधरा वर्ष ज्यांनी काम केलं त्यांनी काय दिलं तुम्हाला? एका उमेदवाराला, आमदाराला दहा वर्ष झाली, दुसरा आहे त्याला पाच वर्ष झाली. पंधरा वर्षात काय काम केलं? काय केलं सांगा? मग तुम्हाला काम करणारा आमदार पाहिजे ना. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज अनेक नगरसेवक, पंचायत समिती सदस्य या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला आहे. मी त्यांनाही सांगतो, तुमच्या वार्डामधली कामं करण्यासाठी निधी कमी पडू दिलं जाणार नाही.
आणि धनुष्यबाण कुणाचा आणि शिवसेना कुणाची ही लोकसभा निवडणुकीत जनताने जनतेने पोच पावती दिलेली आहे. बाळासाहेबांचा धनुष्यबाण उबाठाने काँग्रेसच्या दावणीला बांधला होता, काँग्रेसकडे गहाण टाकला होता. तो धनुष्यबाण या एकनाथ शिंदेने धाडस करून सोडवला आणि आज महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण पुढे चाललाय. लोक म्हणतात आम्हाला धनुष्यबाण द्या, धनुष्यबाण द्या. एवढा विश्वास धनुष्यबाणावर आहे. आणि म्हणून उबाठा म्हणते धनुष्यबाण गोठवा. अरे हे प्रेम तुमचं पुतना मावशीचं, बाळासाहेबांनी कमावलेला धनुष्यबाण गोठवा म्हणता. हे पाप कुठं फेडणार तुम्ही? तुम्ही ज्या अडीच वर्षामध्ये सर्व प्रकल्प बंद पाडले, साहेब सगळे प्रकल्प आम्ही सुरू केले, कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्या. आणि म्हणून मी माझ्या लाडक्या बहिणींना, या ठिकाणी ज्येष्ठांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, माझ्या सगळ्या लोकांना एकच विनंती करीन, तुम्हाला खऱ्या अर्थाने एक लाख सहा हजार माझ्या लाडक्या बहिणींना पैसे कोणी दिले? कोणी दिले? मग आता माझा एक शब्द आणि विनंती आपण मानणार? तुम्हाला मला दीड हजार किंवा एकवीसशे वर ठेवायचं नाही. मला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती. आणि माझ्या लाडक्या भावांना त्यांच्या हाताला रोजगार, ते रोजगार देणारे निर्माण करू. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पंधरा लाख रुपये आपण प्रत्येक युवकांना देतो, बिनव्याजी, व्याज सरकार भरतं, त्याचाही लाभ घ्या तुम्ही. आणि ज्येष्ठांसाठी योजना केल्या, या सगळ्या योजना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली. माझ्या भगिनी, माझ्या माता प्रवास करता एस टीने, एस टीने प्रवास करता, त्यांनी हात वर करा. एस टीचे लोक म्हणत होते एस टी तोट्यात आहे, अजून आपण अर्ध पन्नास टक्के केलं तर आणखी तोट्यात जाईल. मी म्हणालो अरे तोट्यात आहे ना, जाऊन जाऊन काय होईल, खड्ड्यात जाईल. पण तुम्हाला मी सांगतो, पन्नास टक्के केल्यानंतर एस टी तोट्यातली फायद्यात आली आणि आता एस टी फायदा करू लागली. कारण माझी लाडकी बहीण भाऊजीला सांगायला लागली, तुम्ही थांबा घरी, मी अर्ध्या तिकिटात बाजार करून येते.
आणि भाऊजी गेले की काय नाही का त्या तिकडे जाऊन मग कुटाणा करत या, हे घे ते घे, मग कमी पैशात बाजार हाट होतो, हाही फायदा. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना मी एवढंच सांगतो की आज तुम्हाला तुमची एक लाडकी बहीण मी तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेली आहे. या भावांना सांगतो, तुमच्या लाडक्या बहिणीला मदत करायची आहे. या बहिणींना माझी विनंती आहे, तुम्ही काही बघू ना, पंचेचाळीस गावात पांदन रस्ते देण्याचा निर्णय पण आपण घेतला. म्हणजे शहराबरोबर ग्रामीण भागाचा विकास करण्याचा आपण विडा उचललेला आहे. आज मला संजनाताईंनी सांगितलंय, धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर चाळीसगाव घाटाचा बोगदा करण्याबाबत तुम्हाला मी सांगतो, बोगदे आणि टनेल करणाऱ्यामध्ये हा एकनाथ शिंदे नंबर एकला आहे. आणि म्हणून समृद्धी महामार्ग पुणे मुंबईमध्ये मिसिंग लिंक आपण करतोय आणि हा देखील आपण हे करू. याच्यामुळे वेळ वाया जाणार नाही, इंधनाची बचत होईल. M I D C, D M I C, Delhi Mumbai industrial corridor ची स्थापना झाली, त्या माध्यमातून उद्योगाला चालना मिळेल. नक्की हा पण विचार या आपल्या कन्नडसाठी मोठा होऊ शकतो. शहराची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे, त्याला त्रेपन्न कोटी छत्तीस लाख रुपये मंजूर केलेत. आचारसंहिता संपल्यावर त्याचं तात्काळ काम सुरू होईल, हा शब्द तुम्हाला मी देतो. गाव तिथे रस्ता, ग्राम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सर्व गावांना जोडणारे रस्ते आपण तयार करू, त्यालाही प्राधान्य देऊ. त्याचबरोबर शंभर खाटाचं हॉस्पिटल, कार्डियक ॲम्ब्युलन्स हे सगळं दिलं जाईल, हा शब्द देखील मी आपल्याला या ठिकाणी देतो. पाणी पुरवठा मुबलक असल्यामुळे शेतीपूरक उत्पादनाचे फूड प्रोसेसिंग युनिट ची उभारणी आपण करू. शेतीमालाला भाव ज्यादा मिळेल, त्याच्या प्रक्रिया होईल, व्हॅल्यू ॲडिशन होईल, शेतकरी खुश होईल, त्याला मदत होईल. शेवटी हे शेतकऱ्यांचं काय सरकार आहे. आणि तालुक्यामध्ये ॲग्रिकल्चर किंवा इंजिनिअरिंग कॉलेज करणे या बाबतीत देखील सरकार सकारात्मक निर्णय घेईल. तुम्ही या माझ्या बहिणीला निवडून द्या, हे सगळे प्रश्न मी सोडवल्याशिवाय राहणार नाही.
पर्यटन स्थळ असेल आणि अनेक योजना असतील, या योजनांना मूर्त रूप देण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. एकनाथ शिंदे बोलतो तसंच करतो, जे बोलतो ते करून दाखवतो. एक बार एक बार मैंने कमिटमेंट की तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणं, बाळासाहेबांचं वचन, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन जायचं काम हा एकनाथ शिंदे करतोय. आणि म्हणून केंद्राची देखील आपल्याला मदत मिळते आहे. प्रधानमंत्री आपल्याला मदत करतायत, गृहमंत्री, सहकार मंत्री सहकार खात्याच्या माध्यमातून या महाराष्ट्राला मदत करतायत. आता सोयाबीन आणि कापूस जेव्हा भाव खाली येतील तेव्हा भावांतर योजना सरकार लागू करेल, त्याला भाव वीस टक्क्यापर्यंत वाढवून देण्याचं काम करेल. आज मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की ही आपली लाडकी बहीण आहे. तुम्ही तीन वेळा मत देऊन पाहिलेली आहे, पण पंधरा वर्षात या कन्नडचा विकास झाला पाहिजे होता, तो शून्यावर आहे, भोपळा फुटला नाही. आणि म्हणून एकनाथ शिंदे तुम्हाला वचन देतोय की माझ्या या संजना लाडक्या बहिणीला, ही तुमची पण लाडकी बहीण आहे, तुमची पण आहे, एक लाख सहा हजार लोकांनी या योजनेचा फायदा घेतलाय. मला वाटतं या योजनेला आपण आणखी वाढवणार आहोत, आणखी पुढे नेणार आहोत. जसं लखपती दीदी प्रधानमंत्र्यांची योजना, ड्रोन दीदी प्रधानमंत्र्यांची योजना, उज्ज्वला जनधन योजना, अशा अनेक योजना केंद्राने केल्या. आपण राज्याने देखील त्या योजनेमध्ये भर घातली. आता तीन मोफत सिलेंडर देण्याचा निर्णय पण आपण घेतलाय, तो देखील माझ्या बहिणींसाठी चांगला आहे. आता विरोधी पक्ष या लाडक्या बहिणींच्या विरोधात कोर्टात गेलं, त्यांनी खोडा घातला, त्यांना आता या निवडणुकीमध्ये काय दाखवायचं आहे? खोडा घातलेल्यांना काय दाखवायचं आहे? त्यांना चांगला जोडा दाखवा आणि त्यांना विचारा, तुम्ही का आमच्या योजनेमध्ये खोडा घातला, का आमच्या तोंड मुलांच्या तोंडचं घास हिरावताय? तुम्ही यांना हा जाब विचारणार, विरोधकांना जाब विचारणार.
महिला महिला विचारणार. आणि म्हणून ते म्हणतात की या योजनांची चौकशी करू, या योजनांमध्ये जे दोषी अधिकारी आहेत आणि जे राज्यकर्ते ज्यांनी योजना सुरू केली त्यांना जेलमध्ये टाकू. तुम्ही आम्हाला जेलमध्ये जाऊ देणार? तुम्ही हे सरकार येऊ देणार? महाविकास आघाडी, महाविकास विरोधी आघाडी, विकासाच्या विरोधी आघाडी, या आघाडीला त्यांची जागा दाखवून द्या. आणि कुणाला धमक्या देताय? असल्या पोकळ धमक्यांना आनंद दिघेचा चेला घाबरत नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणी, भाऊ आणि शेतकऱ्यांसाठी उद्या जेलात जायची पाळी आली तर एकदा नाही शंभरदा एकनाथ शिंदे जायला तयार आहे. कोणाला धमकवताय? अरे संघर्षातून हा एकनाथ शिंदे इथपर्यंत आलाय, लढून आलाय. आणि म्हणून तुम्ही जेव्हा बाळासाहेबांचे विचार सोडले त्यावेळी तुमचं सरकार टांगा पलटी घोडे फरार करण्याचं काम एकनाथ शिंदेने केलंय. त्यामुळे माझ्या नादाला लागू नका, माझ्या लाडक्या बहिणींच्या नादाला लागू नका, लाडक्या भावांच्या आणि लाडक्या शेतकऱ्यांच्या. आता म्हणतात आम्ही तीन हजार रुपये देऊ, महालक्ष्मी योजना. अरे पहिले तुम्ही माझ्या लक्ष्मीला, माझ्या बहिणींना नाराज केलं, त्यांची योजना बंद पाडायला गेले आणि आता म्हणतात महालक्ष्मी योजना करतो. महालक्ष्मी योजना ही फसवी आहे, खोटी आहे, हे खोटारड सरकार आहे. यांच्यावर बिलकुल विश्वास ठेवू नका. आणि तुम्हाला मी सांगतो, केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, मग राज्यात कुणाचं पाहिजे? युती सरकार पाहिजे. आणि म्हणून केंद्रात युतीचं सरकार, इथं पण राज्यात युतीचं सरकार पाहिजे, तरच डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून या कन्नडचा विकास होईल. कोणी ऐरा गेरा आला तर पाच वर्ष अजून तुमची मातीत जातील, तुमच्या मुलाबाळांचं स्वप्न भंग होईल, तुमचं स्वप्न भंग होईल. आणि संजनाकडे बघू नका, तुम्ही एकनाथ शिंदेकडे बघून मतदान करा. जे लागेल माझ्या या संजना बहिणीला जे पैसे लागतील ते पैसे देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल. आता मला सांगा, आपलं आमदार नसताना आपण या योजना सुरू केल्या, आमदाराकडे काय, माझ्या जनतेकडे बघून मी हे केलंय. आणि जेव्हा तुम्ही संजना ताईला निवडून आणाल, तुम्हाला ज्या ज्या योजनांना पैसे पाहिजे त्या त्या योजनांना पैसे देण्याची जबाबदारी माझी आहे, आपल्या सरकारची आहे. हा शब्द आपल्याला देतो. माझ्या समोर बहिले बसलेल्या भगिनी बंजारा समाजाच्या वेशात आल्या आहेत. बंजारा समाजाच्या माझ्या बहिणींना पण मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून तुमचं स्वागत करतो. अमक्याला मतदान करा, ओबीसी समाजाला सांगतात तमक्याला मतदान करा. अशा लोकांपासून सावध राहा. उद्या सरकार आपलंच येणार आहे. ज्या लोक बेमानी करतील, जे गद्दारी करतील, त्यांना देखील त्यांची जागा हा एकनाथ शिंदे टाकून दिल्याशिवाय राहणार नाही. शिवसेनेची बेमानी, शिवसेना ही आपली आई आहे. ज्यांनी बेमानी केली, ज्यांनी पाठीत खंजीर खुपसला, त्या घरी बसलेत. त्यांची परिस्थिती बघा काय झाली आहे. आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय. राज्यात सगळीकडे हजारो लाखो माझ्या लाडक्या बहिणी, शेतकरी, लाडके भाऊ, सगळे लोक हसत मुखाने स्वागत करतात, कारण त्यांना माहित आहे महायुती सरकार देणार आहे. मी जसा निर्णय घेतला, माझे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळ्यांनी मिळून हे कल्याणकारी योजना प्रत्येक घरात काही ना काही मिळालं पाहिजे, काही ना काही दिलासा मिळाला पाहिजे, यावर आम्ही काम केलं. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, वीस तारखेला तुमच्या या एकनाथ शिंदेने या संजनेताईच्या, या कन्नडच्या लाडक्या बहिणीच्या हातात धनुष्य धनुष्यबाण दिला आहे. तुम्ही धनुष्यबाणावर बटन दाबणार? मला शब्द द्या हात वर करून. बोललो मग. आणि म्हणून एवढ्या लोकांनी तुम्ही ठरवलं की संजना ताईच्या बाजूने, म्हणजे एकनाथ शिंदेच्या बाजूने, महायुतीच्या बाजूने एवढे कार्यकर्ते उतरले तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. असा विजय मला पाहिजे. दिवाळीत फटाके फोडले असतील सगळ्यांनी. आता तेवीस तारखेला मोठा ॲटम बॉम्ब फोडायला हा एकनाथ शिंदे कन्नडमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ दादा, फक्त प्रकाशन, आपण जाहीरनामा.